वाढदिवस मानसिक विकृतीचा रावणाचं दहन करून आज या ठिकाणी साजरा करणार आहोत धन्यवाद माझी कार्यकर्त्यांवर नेत्यांवर इतकी दहशत आहे मला आज कळलं खरं म्हणजे सभेला उशीर झाला आहे गोपीचंदचा वाढदिवस स्टेशन रोड चौकात साजरा करायचा आहे मी इशारात इशाराचं शेवट करायला उभा आहे मी आता सगळ्या नेत्यांना आणि ने कार्यकर्त्यांना असं आवाहन करणार आहे की यापुढे जे याच्या आधीच्या अनेकांनी म्हटलं तर अरे म्हणणाऱ्याला कार्य म्हणायला पाहिजे आणि ते अरे म्हणणाऱ्याला कार्य म्हणण्यासाठी आपल्या सगळ्यांची तयारी पाहिजे पाच जणांची जबाबदारी करतोय मी घाबरलेत ना मग आता जरा शेवटापर्यंत नेऊया सदाभाऊ खोतानी सांगली जिल्ह्याच्या बँकेच्या घोटाळ्याची त्यावेळेच्या अध्यक्षांच्या घोटाळ्याची चौकशी करण्याच्या मागे लागायचं दर आठवड्याला मंत्रालयात पाहिजे आणि वेळ पडली तर हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टामधून आदेश घेऊ परंतु ही घोटाळ्याची चौकशी होणार इकडे सम्राट महाडकांनी सर्वोदय कारखान्यासाठी जीवाचं रहान करायचं हां सर्वोदय कारखाना कसा ताब्यात मिळत नाही बघू खरं म्हणजे मी कुठे स... पृथ्वीराज अजून एखादा महिना महसूल मंत्री राहिलो असतो झालं काम झालं असतं तुला ती रात्र आठवत असेल की पहाटे चारपर्यंत जागा होतो हां लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा याची जबाबदारी सत्यजित देशमुखानं म्हणून सगळं खणायचं मग एक ठाणे जिल्ह्यामध्ये बिल्डर गेला त्याच्या डायरीमध्ये कोणाचं तरी नाव होतं आणि ते त्या शिरा ताण तानून बोलत होते आणि सातत्याने सगळ्या बहुजन समाजाचा ठेका त्यांनीच आहे असं त्यांना वाटतं ज्याचं नाव होतं डायरी आहे मला माहिती आहे कुठे काय गोटा खेळतो काय त्यामुळे त्याचं काम मीच घेतो माझ्या अंगावर एक आणखीन नेता मला जयंतराव म्हणाले खरं म्हणजे ही सभा होऊ नये असं मला वाटत होतं पण काय करणार माझ्या या एक्सपाय झेड नेत्याने भरीच घातलं आणि सगळ्यांना इथे आणलं हे नका वाढवू मग हा जो भरीच घालणारा नेता आहे ने ने तो वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्यात आहे त्याचं कोणाचं एकाचं काम करू अध्यक्ष महोदय कोणाला ते नाव द्या हो मला त्याची जबाबदारी करू पाच घोटाळे पाच घोटाळ्याची चौकशी केली की हे आपापल्या गावातून पळून जातील कारण डायरेक्ट जेलमध्येच जावं लागेल ना त्यामध्ये इथून गावातून पळून जातील नाही तर हा इशारा द्यायला या ठिकाणी मी उभा आहे हलक्यात घेऊ नका आम्हाला हां दहा टक्केच बोललो आहे तुम्ही मारे भाषण करता की जयंतरावणा भाजपात आणण्यासाठी दडपण आणताय कोण जयंतराव कोणाला भेटतात किती वेळा भेटतात हो सम्राट माडे गोपीचंद पडळकरने बरोबर सांगितलं राजकारण आहे आले तर मागे बसायला लागेल येणार नाहीत येणार नाहीत येणार नाहीत येणार नाहीत आले तर त्यांना असं म्हणावं लागेल गोपीचंद पण हम तुम्हारे बडो हम आपली घोषणा ती आमची घोषणा आहे ना देवा भाऊ आगे बडो हम तुम्हारे साथ आहे मग आता ह्या जिल्ह्यात तुम्ही ज्युनियर आणि गोपीचंद सिनियर त्यामुळे ते त्यांना अरे अरे येऊ दे बाबा तुम्हाला आनंद होईल कारण ते गोपीचंदच्या मागे बसतील आणि मग ते म्हणतील की दे गोपीचंद आगे बडो हम तुम्हाला साथ आहे काय अडचण आहे तुमची मला काय कळत नाही बरं ठीक आहे मी रात्री रात्री देवेंद्रजीना सांगतो तुमच्या भावना पचवतो तुम्ही काय काळजी करणार मी मी तुम्हाला पाच जणांसाठी जबाबदारी केली आहे रात्री झोपेची गोळी घ्यायला लागेल आता तुम्हाला एका पुस्तकाचं नाव सांगतो आहे तुम्ही विकत घेऊ शकणार नसलात तर मी घरोघर वाटतो एक दगाबाज नावाचं पुस्तक आहे चारशे अठ्ठावन्न पाण्याचं तुम्ही वाचाच आणि वाचल्यानंतर माझ्याशी मला भेटा तुम्ही अरे हे काहीच नाही जयंत पटलांचं वगैरे काढताना हे तर प्रस्तावनाच आहे दगाबाज पुस्तक वाचल्यानंतर कळेल की या महाराष्ट्राचं वाटोळं कोणी केलं हां गावागावामध्ये तुम्हाला झोमलं आहे काय तर कोणीतरी बहुजन समाजातला माणूस गावगड्यातला माणूस सरपंच होतो ओबीसी आरक्षणामुळे आणि मग तो, तो स्टेजवर बसतो सरपंच म्हणून आणि तुम्हाला घाली बसायला लागतं अरे पण ह्या महाराष्ट्राची अशी स्थिती निर्माण कोणी केली दगाबाज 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 चारशे अठ्ठावन्न पण वाचा आणि मग कळेल कोणी महाराष्ट्राची वाट लावली देवेंदीच्या पोटावर बोलता काय मग आम्ही का आम्ही काय कर आम्ही कोणावर बोला कशावर बोलू जाहीरपणे नाही बोलत माझी ती संस्कृती नाही आहे पण ती संस्कृती जशी मी जपली तशी तुम्हाला जपायला लागेल आणि त्यामुळे मला मी जाहीरपणे बोलतो मी कोणाला घाबरत नाही जयंतरावांचा फोन आला दादा जाऊन दे ना संपवा मी म्हटलं वार झाला आता प्रतिवार झाल्यानंतर संपणार प्रतिवार झाला सदाभाऊंच्या भाषण ऐकताना मलाच असं काय बाबा आजच्यापेक्षा आणि किती बोलतोय आणि त्याच्या आईचं त्याने सांगितलं माझ्या डोळ्यात फाडी आलं त्यामुळे जी काही परतफेड करायची ती परतफेड झाली आजच्या सभेने आता रावण जाळव्या आणि आपापल्या घरी जाव्या गोपीचंदचा वाढदिवस साजरा करत आहे मला संग्राम देशमुखच्या घरी जेवायला जायचं आहे एक त्यांचा पिल्ला असं म्हणाला सा की ह्या सभेत काही जर बोललात तर परिणाम चांगले होणार नाही बांगडे बांगड्या भरलेत काय बांगड्या भरल्यात काय असं म्हणताना मला महिलांबद्दल काही बोलायचं नाही उलट हेही सांगायचं आहे की आम्ही त्यांचे वंशज आहोत की ज्या देवींनी आशीर्वाद पण दिलाय पण प्रत्येकीच्या हातामध्ये शस्त्र आहे आमच्या प्रत्येक देवाचा आशीर्वादालाही हात आहे देवा हातामध्ये दे शस्त्र आहेत आमचा एकही देवठ शस्त्र नाही आणि त्यामुळे आम्हाला आशीर्वाद पण देत आहेत आणि त्यामुळे मी माझ्या माता भगिनींची माफी मागेन की त्यांना असं वाटेल की तुम्ही बांगड्या भरला असं म्हटलं चला मी असं म्हणतो की आम्ही काही शेपूट घातलाय का म्हणतो चला हां तुम्ही म्हणता की आता ह्या इशारा सभेत काही बोलाल तर याद राखा कोणाला सांगता रे तुम्ही ज्यांना कोणाला काही घालवायचंच नाही तुम्हाला घालवायचं आहे दगाबाज तुम्हाला घालवायचं आहे त्या दगाबाजच्या एक एक पानावर महाराष्ट्राचं कसं वाटोळं केलं किती साखर कारखाने कुठे प्रॉपर्टी ठेवली मानला पाहिजे बाप की सगळं आयुष्यभर करून सुद्धा सापडलेच नाही निवडणूक आयोगाच्या शपथपत्रामध्ये यांच्या नावावर नाही आहे अरे किती विमान आहेत कुठल्या कुठल्या विमान एजन्सीमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट आहे मला असं वाटतं की मला माझे आई वडील असं सांगायचे की बाबा चांगलं वा पुढचा जन्म चांगला वेळ बदलली स्थिती बदलली कलियुगाचं शेवटचं पर्व आहे जे कराल ते याच जन्मी फेडून जायचं याच जन्मी फेडून जायचं दगाबाज तुम्ही ज्या प्रकारचं जीवन जगताय त्याला काही अर्थ आहे का हो याच जन्मी याच जन्मी फेडून जायचं आणि त्यामुळे वेळेत शाणे व्हा नाहीतर आता पूर्वीसारखा तुमच्या गाड्यांच्या मागे धावणारा समाज नाही आहे तुमच्या गाडीचा दरवाजा धरेल आणि ओढून बाहेर खेच तुम्ही लक्षात घ्या आणि वेळेत सावध व्हा असा इशारा देण्यासाठी ही सभा आहे आणि ह्या महाराष्ट्रातली बघितल्या ना माझ्या मायाब माया बहिणींना त्या शिव्या आणि महिलाशिवाय देतात यशोमती ठाकूर शिवाय देते हां काय शिवाय देतात उच्चारता येणार नाही मला पुरुष असून सुद्धा अशा प्रकारच्या शिव्या देणारी तुम्ही जी काही पिलावळ उभी केलेली आहे ना त्याला इशारा देण्यासाठी ही इशारा सभा आहे या विकृत मनस्थितीला आता रावणाच्या निमित्ताने जाळतो आहोत उद्यापासून ह्या जिल्ह्यामध्ये शांतता असायला पाहिजे संवाद असायला पाहिजे आम्ही ठेका नाही घेतला आहे शांतता ठेवण्याचा टाई एकाने वाजणार नाही त्यामुळे तुम्हीसुद्धा ठिकाणावर राहा तुम्हाला हे लक्षात येत नाही की दिवस बदललेले आहेत आणि त्यामुळे या इशाराच्या निमित्ताने पाच इन्क्वायऱ्या करणाऱ्या पाच सरदारांना रोज आठवण करणार मला आता लक्षात आलं की मला घाबरतात लोकं रोज आठवण करणार सदावू बँकेचं काय झालं सत्य बिस गू ऑनलाईन लोटरचं काय झालं सम्राट महाडिक आमच्या सर्वोदयाचं काय झालं सगळं आणि मी ती डायरी मला मा... माहिती आहे कुठे ती ती डायरी मला माहिती आहे कुठे लपून ठेवलेली आहे त्या डायरीमधलं नाव इतक्या वर्षानंतर ओपन होईल आजही परमार बिल्डरची बायको आणि परमार बिल्डरची बोरं ही न्यायासाठी याचना करतायत हे राजकारण इतके खराब की काई काई आ, आहे की काही ना काही कारणाने त्यावेळेला आपले नेते असे साधे सरळ जाऊ दे आता कशाला ती डायरी जी आहे त्या डायरीचा शोध तर मला आहे त्या डायरीत असणाऱ्या माणसाला त्याच्या ठिकाणावर पोचवण्यासाठी पोचल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही आणि इशारा सभेच्या निमित्ताने इशारा देऊन ही सभा संपते आहे सगळ्यांनी तो रावण जाळायला जायचं आहे आणि मग दे मग आपण गोपीचंदच्या वाढदिवसाला दिवस